तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथे शनिवारी मोठा पाऊस झालाय. यातून शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण असताना दुसरीकडे मात्र याच पावसामुळे गावामध्ये गोरगरिबांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामध्ये गावामध्ये पाणी शिरून गावातील तीन घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून गावातील नरुदाप्पा सिद्दाप्पा कबाडे आणि आनंदराव सदाशिव बिराजदार यांच्या घरामध्ये पाणी शिरून दांडे आणि पत्रे पडले आहेत. जीवनावश्यक वस्तूचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच अशोक महादेव नरवडे यांच्या घरावर पावसापूर्वीच्या मोठ्या वाऱ्याने झाडे पडून देखील मोठं नुकसान झालंय. घरातील जीवनावश्यक वस्तूचं देखील नुकसान झालं असून या घटनेमुळे ही तीनही कुटुंब भर पावसात उघड्यावर आले. झालेल्या नुकसानीची पाहणी ग्रामपंचायत लिपिक भास्कर वलदुरे यांनी प्रत्यक्ष करून झालेल्या नुकसानीचे फोटो काढण्यात आले. मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून तहसील कार्यालयाकडून याची पाहणी व्हावी आणि झालेल्या नुकसानीमुळे शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी होतीये. Dharashiv News चॅनलसाठी सचिन तोगी, अणदूर, धाराशिव.